सिन्नर एमआयडीसी पोलीस ठाण्यातील एका पोलीस उपनिरीक्षकाला लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने एक लाख रुपयांची लाच घेताना रंगेहात पकडले आहे. तक्रारदाराच्या मुलाला दाखल असलेल्या गुन्ह्यात मदत करण्यासाठी ही रक्कम स्वीकारण्यात आली होती. पोलीस उपनिरीक्षक राजू ब्रिजलाल पाटील सिन्नर पोलीस ठाण्यात सेवेत असून तक्रारदार त्याच्या मुलावर सिन्नर एमआयडीसी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल होता आणि त्याला अटकही करण्यात आली होती. याच गुन्ह्यात मदत करण्यासाठी राजू पाटीलने याने तक्रारदाराकडे लाचेची मागणी केली. राजू पाटील याने तेवीस नोव्हेंबरला तक्रारदाराकडे एक लाख साठ हजार रुपयांच्या लाचेची मागणी केली होती. वाटाघाटी अंती ही रक्कम एक लाख रुपयाने स्वीकारण्यात निश्चित झाले. ही रक्कम आरोपीला वाढीव पोलीस कोठडीत न मागण्यासाठी, त्याला लवकर जामीन होण्यासाठी, तपासात सहकार्य करण्यासाठी आणि चार्जशीट दाखल करताना केस कमकुवत करण्यासाठी स्वीकारली जाणार होती. चोवीस नोव्हेंबरला लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने सापळा रचत सिन्नर एमआयडीसी पोलीस ठाण्यात आवारातच राजू पाटील यास एक लाख रुपयाची लाच घेताना ताब्यात घेण्यात आले. रक्कम स्वीकारताच त्याला एसबीच्या पथकाने रंगेहात पकडले. पोलीस उपनिरीक्षक राजू ब्रिजलाल पाटील यांच्या विरोधात भ्रष्टाचार प्रतिबंधक अधिनियमितनुसार सिन्नर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आरबी न्यूजसाठी मलिक शेख, नाशिक.